बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे विरारमधून. विरारच्या विवा कॉलेजमध्ये नवरात्री निमित्त सुरू असलेल्या गरब्यात येणाऱ्या मुलींवर दोन तरुणांनी सोशल मीडियावर केलेल्या अश्लील चॅटमुळे खळबळ उडाली आहे. या चॅटमध्ये एकही हिंदू मुस्लिम हिंदू मुलगी सोडू नका असा उल्लेख करत अश्लील आणि वादग्रस्त वाक्यांचा समावेश आहे. भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी याला लव्ह जिहादचा कट असल्याचा गंभीर आरोप केलाय. दरम्यान या आक्षेपार्ह चॅट प्रकरणी बोळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आक्षेपार्ह चॅट करणारा अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, नेमकं काय घडलेलं आहे?
दीपाली, विरारच्या विवा कॉलेजच्या प्रांगणामध्ये गरबा आयोजित केलेला आहे एका संस्थेच्या माध्यमातून आणि गुजराती मंडळ या दोघांच्या मिळून हा गरबाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि दरवर्षी हा गरबा होत असतो. आणि या गरब्यामध्ये आलेल्या एका अल्पवयीन जो अल्पसंख्याक आरोपी आहे त्यांनी जे चॅट केलेलं होतं ते अतिशय आक्षेपार्ह आणि अश्लील असं होतं आणि हे चॅट व्हायरल झाल्यामुळं प्रचंड प्रमाणात या परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. भाजपने आणि हिंदुत्ववादी संघटनांनी याच्यावर तीव्र आक्षेप घेत या संदर्भात पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली. मात्र हे जेव्हा प्रकरण कॉलेज प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर कॉलेज प्रशासनाकडून देखील तातडीने बोळींज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी देखील कॉलेजची भूमिका स्पष्ट केली की एवढ्या मोठ्या कॉलेजचा या संपूर्ण प्रकरणाशी संबंध नाही, मात्र जे काही आहे ते आक्षेपार्ह आहे आणि त्याविषयी कारवाई करण्याची आम्ही पोलिसांना सूचना देखील दिलेली आहे, विनंती देखील केलेली आहे. मात्र आता याच्यावरून कुठलंही राजकारण करण्यात येऊ नये, हा राजकारणाचा भाग झाला, लव्ह जिहाद हा राजकारणाचा भाग असल्याचा देखील आरोप पलटवार हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे. दरम्यान या संपूर्ण वादविवादात पोलिसांनी देखील आपली भूमिका बजावत जो अल्पवयीन आरोपीने जे चॅट व्हायरल केले होते त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. किंवा त्याचा जो साथीदार ज्याच्यासोबत हे त्यांनी संभाषण केलेलं होतं त्याचा सध्या शोध सुरू आहे. मात्र एकंदरीत या गरब्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई येत असते आणि अशा वेळी हे जे चॅट लीक झालेलं आहे आणि याच्यातून त्यांनी जे भाजपने जे स्क्रीनशॉट पोलिसांना आणि प्रसारमाध्यमांना दाखवलेले आहेत ते अतिशय गंभीर आहेत.
निश्चितच मनोज, त्यामुळे चौकशीत नेमकं काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे.
याच्यातलं जे वादग्रस्त
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
पहिली गोष्ट, तो विवा कॉलेजचा काही संबंध नाही.
आपल्या ग्राउंडवर गुजराती मित्रमंडळ आणि U238 अशी विद्यार्थ्यांची एक संघटना आहे, ते मिळून गरबा करतायत. आणि दुसरा विषय का चौथ्या फ्लोअरवर लॅब असं काहीतरी तुम्ही मगाशी बोलले, चौथ्या फ्लोअरवर कुठे लॅब नाही मिळत. आणि लॅब आहेत ना त्या अतिशय अत्याधुनिक, मुंबईतल्या एकाही कॉलेजमध्ये म्हणजे एखाद दुसरं सोडलं तर कॉलेजमध्ये नसेल त्या पद्धतीच्या लॅब, तिकडे कॅमेरे, कॉलेजमध्ये कॅमेरे, हे सगळं आहे. या ज्या गाढवानी आरोप केलेत त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं.
विवा कॉलेज का एक विद्यार्थी जो वॉलंटियर था, उसने गरबा में कुछ गरबा के वीडियो निकाल के डिस्कॉर्ड करके एक ऐप है, सोशल मीडिया ऐप, उस पर पोस्ट करके एक दूसरे अकाउंट होल्डर के साथ कुछ अश्लील चैट की, उसके बारे में ये ऑफिस।
या सायबाज म्हणून एक मुलगा आहे, त्याचे चाट माझ्या हातात आहेत आणि एवढे जास्त, खूप जास्त हे चाट आहेत. त्या चाटमध्ये त्यांनी हिंदू मुलींबद्दल गरब्यात घुसून कशा पद्धतीचा अत्याचार सुरू आहे आणि हा अत्याचार सुरू कुठे आहे तर वसईतल्या सर्वात नामांकित कॉलेज विवा कॉलेजमध्ये. त्यामुळे ह्या अत्याचाराला कोण पाठीशी घालतंय आणि कशा पद्धतीचे अत्याचार आहेत हा त्याचा फोटो आहे. आयोजकांना, सर्व आयोजकांना वसई तालुक्यातल्या विनंती आहे की तात्काळ असे लोक जिथे जिथे तुमच्या गरब्यात असतील तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कळवा आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावा.